आकाशात पहा, तिथे चंद्राबरोबर कोण दिसतंय? स्टार म्हणजे चांदणी. खूप सुंदर दिसत ना? मला पण star shape खूप आवडतो. लुकलुकणारे छोटूसे तारे. तुम्हाला त्या स्टारची गोष्ट माहिती आहे का? एकदा एक स्टार आकाशातून जमिनीवर आला. त्याला वाटलं त्याच्यासारखा तोच, पण त्याला अचानक एक फ्लावर दिसलं. ते स्टार शेपचं होतं. पुढे त्याला एक फ्लॅग दिसला, त्यावर पण star shape होता. मग तो एका बर्फाळ प्रदेशात गेला. तिथे स्नो म्हणजे बर्फ पडत होता, त्याचा पण शेप स्टारच. मग तो सिटीमध्ये आला. तिथं क्रिसमस पार्टी होती. त्या क्रिसमस ट्रीवर स्टार होता आणि तिथले बलून पण स्टार शेपचे. मग त्याने डान्स केला तर त्याला मेडल दिलं, ते पण स्टार शेपचं. मग तो बीचवर गेला तर स्टार शेपचा सनग्लास म्हणजे चष्मा घेतला आणि तिथे त्याला स्टारफिश पण दिसली. बघितलं ना star shape किती ठिकाणी असतो ते? आता तुम्हाला तुमचा दादा star shape काढून दाखवेन.
star shape करून दाखवतो. हे हे झालं हे पूर्ण बॉडी. आता मी तुम्हाला ड्रॉइंग पण काढू शकतो, जसं की स्टार. मी तुम्हाला फर्स्ट ड्रॉइंग काढून दाखवतो. सगळ्यात पहिले याचा स्टार काढायचा आणि मग थोडस हे कॉर्नर पुसून टाकायचं आणि मग इथं आईज बनवायचे.
आणि बनलं माझं स्टारफिश. तुम्ही पण ट्राय करा. बाय.
काय मग काढून बघितली का स्टारची ड्रॉइंग? आता तुम्हाला एक चॅलेंज देतो. अशी स्टार शेपची ड्रॉइंग काढा आणि एका फ्रेंडला गिफ्ट द्या. आपण पुन्हा भेटू. बाय.
ये जुई.